छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव व्यक्ती असे की ज्यांनी जनतेला कधीही फुकट खाण्याच्या योजना दिल्या नाही. प्रत्येकाला स्वावलंबनाने स्वतःच्या कष्टाने मोठं होण्यासाठी जी संधी लागते ती संधी देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. शिवाजी महाराजांनी इथल्या दुष्काळातल्या शेतकऱ्यांना म्हणजे 1622 ते 1652 जवळपास 20-21 वर्ष महाराष्ट्र दुष्काळाच्या छायेत होता. माणसं माणसाला कापून खातील एवढी भयानक परिस्थिती असताना शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याला नांगर दिला, बी दिलं, बैल दिला, बारदाना दिला, पाणी दिलं, सगळं दिलं. पण त्याच्यानंतर त्यांनी 40% त्याच्यावरती टॅक्स होता. पण कधी तुमचं पीक ह्या वर्षी आलं तर टॅक्स द्या, नाही आलं तर पुढच्या वर्षी परत तुम्हाला आम्ही बी देऊ, सगळं देऊ, असं शिवाजी महाराजांनी जे स्वावलंबी सगळ्या नागरिकांना केलं. अशाच योजना लावल्या पाहिजेत. ॲक्च्युली आता काय चाललंय माहिती आहे का, every government scheme is a scam and I can prove that. खरोखर त्या लाभार्थीसाठी ती असली पाहिजे. काही ठिकाणी न मागता लोकांना पैसे दिले जातात, लाभ दिला जातो किंवा ते योजना चालू केल्या जातात, आणि काही ठिकाणी अत्यावश्यक आहे पण त्यांच्यासाठी मात्र कोणतीही योजना सरकारकडे नसते. त्यामुळे आमचा याच्यावरती जास्त भरोसा आहे की जिथे अत्यावश्यक आहे तिथे लोकांना योग्य संधी हीच ताकद द्या तुम्ही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लंडनला शिकायला पाठवलं शाहू महाराजांनी, सयाजीराव गायकवाडांनी, म्हणून ते संधीचं रूपांतर त्यांनी याच्यामध्ये केलं की भारताची उत्तम राज्यघटना त्यांना लिहिता आली. तसंच समाजातील प्रत्येक घटकातील तरुणांना पुढे येण्यासाठी फक्त काय पाहिजे, तो काय अपंग नाहीये, तो काय दिव्यांग नाहीये, फक्त त्याला जी संधी पाहिजे ती संधी मिळाली पाहिजे. याच्यासाठी आमचा सनई छत्रपती शासन पक्ष आहे. राहिला प्रश्न मेंबरशिप, पदाधिकारी याची संख्या दिवसेंदिवस आमची वाढत चाललेली आहे. आकडेमोड करण्यासाठी आमच्याकडे वेळ नाही, कारण आकडा जसा शेअर बाजारचा दररोज बदलत राहतो तसे आमचे आकडे बदलत राहतात. हां, येस,
जूनला पक्ष जून किंवा मार्च.
2024 पासून आमच्याकडे सगळी बांधणी चालू आहे. आणि ज्या अर्थी आम्ही सगळ्या महानगरपालिका लढवायचा निर्णय घेतोय याच्यात तुम्ही समजून घ्यायचं की आमच्याकडे तेवढा बेस आहे.
लोकांच्या खात्यामध्ये 15 लाख येणार अशी घोषणा करून काही लोक सत्तेत आले तर तसेच तुम्ही कोल्हापूर दाखवणार असं काय प्रकार आहे?
हां, नाही नाही नाही, आम्ही सिंगापूरला लोकांना निवडणुकीच्या अगोदर घेऊन चाललोय की हे बघा रस्ते कसे असतात, पाणी कसं असतंय, कचऱ्याची समस्या. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, रोज 2100 ट्रक कचरा ते लोक उचलतात, फ्रीमध्ये उचलतात, त्याच्या बदल्यात ते फ्रीमध्ये वीज देतात. आपल्याकडे आहे का तसं? कचरा उचलायचे पण पैसे आहेत आणि लाईटचे पण पैसे आहेत. म्हणजे पैसा वाया घालवण्याचे प्रकार म्हणजे आपल्याकडे शासनाच्या योजना असतात. 15 लाख तुम्हाला काय, मला पण मिळालेले नाहीत, मी अजून वाट बघतोय. आणि व्याजासकट जर पकडलं ते 35 लाख रुपये होतील. तर प्रत्येक नागरिकाला 35 लाख रुपये मिळाले पाहिजेत असं माझी पण अपेक्षा आहे. 15 लाख मिळाले पाहिजे होते.
निवडणुकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवर हात घातलेला आहे तुम्ही?
आम्ही पहिला मुद्दा करप्शन. ही सगळ्या अडथळ्यांमधला मोठा अडथळा म्हणजे करप्शन आहे. आणि करप्शनची माझी सिंपल व्याख्या आहे, योग्य माणसाला संधी न मिळण्यासाठी केलेलं कटकारस्थान, that is corruption.
दुसरा मुद्दा आहे आमचा, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. आम्ही प्रत्येक महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये 1 लाख तरुणांना व्यवसायासाठी जागा, भांडवल, ट्रेनिंग आणि लायसन्स देणार आहोत. प्रत्येक महापालिका क्षेत्रात, मग ती पुणे असो, मुंबई असो, PCMC असो, नाशिक असो, ज्या ज्या मोठ्या महानगरपालिकात 1 लाख तरुणांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जागा, भांडवल, ट्रेनिंग आणि लायसन्स चारही गोष्टी देणार आहोत. आणि छोट्या धंद्यातून माणसं किती मोठे होतात ते तुम्ही दिल्लीपर्यंत बघितलेलेच आहे. म्हणजे माझा चहाचा व्हिडिओ जो व्हायरल झाला 7-8 वर्षापूर्वी, त्याच्यानंतर महाराष्ट्रात जी चहा क्रांती झाली, त्याच्यामुळे आज तुम्हाला महाराष्ट्राच्या चौका चौकात अमुक अमृततुल्य, तमुक अमृततुल्य, आईचा चहा, बापाचा चहा, मामाचा चहा, सगळं चहा चहा आहे. आणि त्यामुळे आमचे चाहते जास्त झाले.
सर, तुम्ही पत्रकार परिषदेत आता सांगितलं की निवडणुकीमध्ये दारू, मटण, पैशाचा वापर करतात काही. कोणते पक्ष असतात ते?
असे शोधावे लागतील जे ह्या ट्रिक्स वापरत नाही. नाव कोणाचं घ्यावं? रेअरली म्हणजे हाताच्या बोटावर एखादा पक्ष किंवा एखादा उमेदवार असा असेल. आता मी समजा वारकरी आहे, त्याच्यामुळे आमच्याकडून ती अपेक्षा लोकांनी सोडूनच द्यावी. आणि मी पक्ष काढतानाच बायकोनी मला सांगितलं होतं की 9च्या नंतर घरी यायला बंदी आहे. आलं लक्षात? म्हणजे जसं मुलींना सांगतात ना महिलांना 7च्या आत घरात, तसं मला घरातून सांगितलं 9च्या आत घरात. त्यामुळे मी रात्री कोणालाही सापडत नाही, भेटत नाही. लवकर घरी जाणे, लवकर झोपणे, कारण आमचा कार्यक्रम सकाळी 4-5ला सुरू होतो, कारण आमचं काम मुख्य हे आहे.
तर आपण कुठल्या पक्षासोबत समजा युती करणार आहात का? समजा कुठल्या पक्षाने ऑफर जर केली आपल्याला तर?
सध्या असं काही आमच्या मनात नाही आणि भविष्यातही तसे करण्याची शक्यता मला कमी वाटते, कारण आम्हाला महाराष्ट्रातील सगळ्या नगरपालिका ज्या लढवायच्यात, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, इथे जास्तीत जास्त तरुणांना संधी देणं याच्यात आमचा जास्त फायदा आहे. कोणामध्ये टाय करून जास्त मला उपयोग वाटत नाही सध्या तरी.
निवडणुका म्हणलं की शेवटी पैशाचा प्रश्न येतोच. एवढ्या कमी कालावधीमध्ये आता निवडणुका लढवणार आहे, पैशाचा प्रश्न तुमच्या समोर असणारच आहे, तो कसा तुम्ही?
शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करायच्या वेळी त्यांच्यासमोर पण नागरिकांनी हे प्रश्न विचारले होते की आदिलशाही, निजामशाही, फरीदशाही, फरीदशाही, मोगल यांच्यापुढे तुमचं काय टिकेल? बाकीच्यांनी पैसे सांडले, शिवाजी महाराजांनी रक्त सांडलं आणि लोकांमध्ये इमानदारी पेरली, प्रामाणिकता पेरली. या निवडणुकीत ही महाराष्ट्रातील पहिली निवडणूक अशी असेल की जिथं मतदार स्वतः आमच्या पक्षाला डोनेशन पण देईल आणि मतदान पण देईल. एवढा ड्रास्टिक चेंज आम्ही करून दाखवू, कारण आम्ही त्यांच्या भविष्यासाठी लढतोय. आमचे उमेदवार आमच्या भविष्यासाठी लढत नाही, ते जनतेच्या भविष्यासाठी लढत आहेत. आणि म्हणून आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पक्षाचं नाव येतंय, पक्षाचा बारकोड येतोय आणि त्याच्यावरती तुम्ही बघितलं असेल शेअर, डोनेट अँड वोट या तीनच फॉर्म्युल्यावरती आम्ही इलेक्शन लढणार आहोत. आमचे व्हिडिओ शेअर करा, आमच्या पक्षाला डोनेट करा आणि आम्हाला मतदान करा. आणि आमचे तिसरं म्हणणं असं आहे की 100% मतदान करा, 100% मतदान करा.
अगर आपकी पार्टी जीत के आती है तो जनता के लिए क्या करेंगे?
जनता के लिए हम दो ही काम करेंगे, एक करप्शन मुक्त महाराष्ट्र और दूसरा बेरोजगारी मुक्त महाराष्ट्र. और हमारे लेटर हेड पे वो लिखा है, घराणेशाही मुक्त महाराष्ट्र, बेकारी मुक्त महाराष्ट्र आणि करप्शन मुक्त महाराष्ट्र. म्हणजे बेरोजगारी मुक्त म्हणजेच रोजगार आलं सगळं त्यात.
सर,
तुम्ही वारंवार
एकूणच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये
महिलांना आणि इतर इतर समाजात
आता एकावेळी घ्या.
कोणतरी एकाला एका वेळेत.
महिलांनी आणि इतर समाजातल्या लोकांना आपण किती संधी देणार आहात?
काय काय
महिलांना आणि इतर समाजातल्या लोकांना, मुस्लिम हिंदू किंवा बाकी आहे, यांना किती आपण संधी देणार?
आमच्याकडे फक्त दोनच समाज आहेत, ओके. एक एज्युकेटेड, एक अनएज्युकेटेड, एक महिला आणि पुरुष. आम्ही सगळ्यांना संधी देणार आहोत.
इथे आत्ताच्या
आमच्या पक्षामध्ये जात, धर्म, भाषा, प्रांत याला जागा शून्य. ओनली क्वालिटी अँड कॅलिबर, याच्यावरच बोलायचं
व्यासपीठावर महिला दिसत नाहीत ना.
नाही. अजून आमच्याकडे मुंबईमध्ये तसे तोलामोलाचे पदाधिकारी मिळालेले नाही.
आहे पण महिला आघाडी पण आहे.
हां हां,
सर, आपकी पार्टी के कितने कैंडिडेट रहेंगे?
हमारे सारे कैंडिडेट खड़े रहेंगे, जितने भी नगर पालिका है, महानगर पालिका है, पंचायत समिति, जिला परिषद है, सारे जगह पे हम कैंडिडेट खड़े करेंगे, क्योंकि आज महाराष्ट्र की जनता को एक उम्मीद की आस है हमारे हमारे ऊपर, हम उसको मायूस नहीं होने देंगे किसी को.
विचार ना.
तुमच्याकडे तुम्ही आता 2-3 उल्लेख केले. एक म्हणजे सिंगापूरला घेऊन जाण्याचा उल्लेख केला. तर पहिला प्रश्न की समजा सोशल मीडिया तुम्ही एवढा चांगला वापरताय, टेक्नॉलॉजी चांगली आहे, तर सगळ्यांना तिकडे घेऊन जाऊन दाखवण्यापेक्षा तुम्ही सोशल मीडियावर का दाखवत नाही? तिकडे पैशांची बचत होईल, एक मुद्दा.
हां, याच्यामध्ये कसं आहे, आम्ही हां एक एकाचं उत्तर देतो मी.
दुसरा मुद्दा
आम्ही सगळेच कॅन्डिडेट घेऊन जाणार नाही आहे. आम्ही आमचं एक शिष्टमंडळ ज्याच्यामध्ये 50 ते 100 लोक असतील, जे आर्थिकरित्या सक्षम असतील, ज्यांना तिथे गेल्यावरती ॲनालिसिस व्यवस्थित करता येईल आणि व्हिडिओ तर आम्ही तिथे बनवूच. म्हणजे जसं मी ज्यावेळी शिकागो धर्म परिषदेला गेलो, म्हणजे आपल्याला सांगा, ज्यांना माहिती नसेल त्यांना मी सांगणं गरजेचं राहील की 11 सप्टेंबर 1893ला स्वामी विवेकानंदांनी ज्या शिकागो धर्म परिषदेत भाषण केलं होतं, त्याच्यानंतर 130 वर्षानंतर हिंदू धर्माचा तत्वज्ञानी म्हणून भाषण केलेला दुसरा माणूस Namdevrao Jadhav. So that is our achievement. आणि त्या पद्धतीनं आपण निवडक लोक तिकडे सिंगापूरला घेऊन जाऊ. त्यावेळी मी अमेरिकेतून जेवढे काही व्हिडिओ काढले होते, लोकांना खूपच ते भावले आणि लोकांनी त्याच्यातून बरंच काही शिकले की आपल्याकडे रस्ते म्हणजे आता पावसाळ्याच्या दिवस तुम्हाला एक उदाहरण सांगतो. शिकागोमध्ये मी ज्या हेरिटेज हॉटेलमध्ये थांबलो होतो, वॉर्विक हॉटेल म्हणून, तिथून मी एक पाऊस पडायला लागला रात्रीचा, बघितलं, रात्रीचं पण बघितलं, दिवसा बघितलं, तर तिथे कुठेही मला छतावरनं पाणी खाली पडताना सापडलं नाही. म्हणजे छतावलं सगळं त्या थेंब ना थेंब हा पाईपलाईननी खाली जमा होतो आणि कुठेही रस्त्यात मला गटर दिसलं नाही, पूर तर अजिबातच दिसला नाही. तर हे जे ना देश चालवण्याची पद्धत, किंवा मी ज्यावेळी मी मॉस्कोमध्ये होतो अभ्यास दौऱ्यावरती, तिथे रशियामध्ये मी बघितलं की दिवसातून दोनदा तिथले रस्ते पाण्याने स्वच्छ धुतात, जसे आपल्याकडे लादी धुतली जाते. मी म्हणले हे का करता तुम्ही? ते म्हणले PM 2.5, हे PM शब्द महत्वाचा आहे आपला, PM 2.5 हे धुळीचे कण जे आपल्या फुफ्फुसाला चिटकतात, त्याच्यामुळे आपलं लाईफ 10 वर्षांनी कमी होतं. आमच्या रशियन नागरिकाचं आयुष्य 10 वर्षांनी कमी होऊ नये म्हणून आम्ही रोज रस्ते धुतो. आपल्याकडे रोज रस्ते झाडतात आणि अजून धूळ उडवतात. हा फरक आहे. म्हणून मला सिंगापूर हा देश आम्ही का निवडलाय की तो आपल्यापासून जवळ आहे आणि लोकांना एक छोटासा देश, कारण नगरपालिका छोटे छोटे असतात, एक 700 स्क्वेअर किलोमीटरचा छोटासा देश आहे जो जगाच्या नकाशावर झूम केल्याशिवाय दिसत पण नाही.
त्या छोट्याशा देशाची, म्हणजे ती खरं तर एक जिल्हा म्हणा किंवा एक शहर म्हणा, पण ते इटसेल्फ is a country. त्यांनी जशी डेव्हलपमेंट केली आहे तशी आपल्याला करता येईल, म्हणून ते कम्पॅरेटिव्ह स्टडीसाठी आपण शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे, स्टडी टूर.
हे आबा.